इयत्ता 7वी, विषय सामान्य विज्ञान, धडा 15वा, पदार्थ आपल्या वापरातील. प्रस्तावना. मुलांनो, आपल्या दैनंदिन वापरात अनेक गोष्टी असतात. उदाहरणार्थ खुर्ची, टेबल, कपाट, भांडीकुंडी, कपडे, पुस्तके, साबण इत्यादींसारख्या अनेक वस्तूंचा वापर आपण आपल्या रोजच्या जीवनात करतो. या वस्तू कशा तयार होतात, कशापासून तयार होतात, त्या वस्तू ज्या पदार्थांपासून तयार होतात ते पदार्थ कोणते, त्यांचे गुणधर्म काय, या गोष्टींचा अभ्यास आपण या पाठात करणार आहोत. आणि दैनंदिन वापरातील वस्तूंची निर्मिती कशी केली जाते तेही पाहणार आहोत. पदार्थ आणि वस्तू. मुलांनो, प्रथम आपण पदार्थ म्हणजे काय ते पाहूया. पदार्थ हे सूक्ष्म कणांचे बनलेले असतात. अनेक सूक्ष्म कण एकत्र येऊन पदार्थ तयार होतो आणि मग आपण या पदार्थांच्या वस्तू बनवतो. उदाहरणार्थ टेबल, खुर्च्या किंवा कपाट या वस्तू बनवण्यासाठी लाकूड, प्लास्टिक, पोलाद या पदार्थांचा वापर करतो, कारण अशा प्रकारच्या वस्तू बनवण्यासाठी लागणारा मजबूतपणा या पदार्थांमध्ये असतो. तसेच या पदार्थांना आपल्याला हवा तसा आकारही देता येतो. यावरून असं लक्षात येतं की पदार्थांचे गुणधर्म पाहून वस्तू बनवण्यासाठी आपण त्यांचा वापर करतो. तुम्ही मला सांगा बरं, एकाच पदार्थापासून अनेक वस्तू तयार केल्या जातात का?
हो सर, एकाच पदार्थापासून अनेक वस्तू तयार केल्या जातात. कारण आपल्या रोजच्या वापरातील कापड, धागे, साडी, रुमाल, रजई, गादी, उशी यांसारख्या अनेक वस्तू आपण कापूस वापरून तयार करतो. तसेच लोखंडापासून बांधकामाच्या सळ्या, टेबल, कपाट, तवा, मोटार गाड्यांचे विविध भाग, विजेचे खांब तयार करतो. ॲल्युमिनियमपासून स्वयंपाकघरातील भांडी, वीजवाहक तारा तयार करतो.
अगदी बरोबर. तर असे हे पदार्थ दोन प्रकारचे असतात, नैसर्गिक आणि मानवनिर्मित. त्यांची माहिती आता आपण घेऊयात. नैसर्गिक पदार्थ आणि मानवनिर्मित पदार्थ. आपण वस्तू तयार करण्यासाठी जे पदार्थ वापरतो ते नैसर्गिक किंवा मानवनिर्मित असतात. निसर्गतः उपलब्ध असणाऱ्या पदार्थांना नैसर्गिक पदार्थ असं म्हणतात. तर अशा नैसर्गिक पदार्थांवर काही रासायनिक प्रक्रिया करून तयार केलेल्या पदार्थांना मानवनिर्मित पदार्थ असं म्हणतात. मग तुम्ही तुमच्या सभोवतालच्या नैसर्गिक व मानवनिर्मित पदार्थांची नावे सांगा बरं.
कापूस, वेगवेगळ्या प्रकारची माती, धातू व पाणी हे नैसर्गिक पदार्थ आहेत. तर सिमेंट, प्लास्टिक, विटा, नायलॉन हे मानवनिर्मित पदार्थ आहेत.
अगदी बरोबर.
मुलांनो, आपल्याला सूक्ष्मजीवांपासूनही काही पदार्थ मिळतात. त्यांना आपण जैविक पदार्थ म्हणतो. हवा, माती, पाणी हे पदार्थ सजीवांपासून मिळत नाही, त्यांना आपण अजैविक पदार्थ म्हणतो. प्राण्यांपासून देखील लोकर, चामडे यांसारखे पदार्थ मिळतात, म्हणूनच त्यांना प्राणीजन्य पदार्थ म्हणतात. तसेच वनस्पतींपासून कापूस, फळे, रिठा, ताग यांसारखे पदार्थ मिळतात, म्हणून त्यांना वनस्पतीजन्य पदार्थ म्हणतात. आता आपण आपल्या दैनंदिन वापरातील काही पदार्थांची माहिती मिळवूया आणि चर्चा करूया. तुम्हाला माहीत आहे का, आपले दात स्वच्छ करण्यासाठी पूर्वी बाभळीची साल, कडुनिंबाची काडी, कोळशाची पूड, राख, मंजन, मीठ, डाळिंबाची साल यांचा उपयोग करत असत. आणि आज आपण दात स्वच्छ करण्यासाठी टूथपेस्टचा वापर करतो. या टूथपेस्टची थोडी अधिक माहिती पुढे आपण करून घेणार आहोत. टूथपेस्ट. मुलांना, तुम्हाला माहीत आहे का, इसवी सन पूर्व 500 पूर्वी चीन, ग्रीस, रोम या देशांमध्ये हाडे, शिंपले यांचा चुरा मिसळून टूथपेस्ट तयार करत असत. 19व्या शतकापासून टूथपेस्ट वापरायला सुरुवात झाली. त्यावेळी त्यात साबणाचा वापर करण्यात आला होता. कोलगेट ही जगातील पहिली टूथपेस्ट होती. जगातील पहिली व्यावसायिक टूथपेस्ट ही कोलगेट कंपनीने न्यूयॉर्क शहरात 1873 साली तयार केली. टूथपेस्टमध्ये calcium carbonate, calcium hydrogen phosphate हे प्रमुख घटक असतात. Calcium carbonate, calcium hydrogen phosphate हे घटक दातांवरील घाण दूर करतात. दातांना पॉलिश करण्याचं काम देखील हे घटक करतात. तसेच टूथपेस्टमध्ये ठराविक प्रमाणात फ्लोराईडचा देखील उपयोग केलेला असतो. फ्लोराईड दातांवरील आवरण आणि हाडांच्या बळकटीसाठी आवश्यक असतं. यामुळे दंतक्षय रोखला जातो. फ्लोराईड हे निसर्गतः आढळणारे मूलद्रव्य आहे. पाण्याच्या सर्व स्रोतात फ्लोराईड असते. मॅग्नेशियम फ्लोराईडच्या स्वरूपात टूथपेस्ट व टूथ पावडरमध्ये फ्लोराईड घातले जाते. ते दातांच्या आवरणात शोषले जातात.
सर, बाजारातून आपण टूथपेस्ट आणतो त्यावेळी त्या पेस्टच्या वेष्टनांवर माहिती का दिलेली असते?
मुलांनो, त्या पेस्टच्या वेष्टनांवर जी माहिती असते ती खूप महत्वाची असते. तुम्ही घेतलेल्या पेस्टच्या वेष्टनांवर पेस्टचे नाव, ती कोणत्या कंपनीने तयार केली आहे त्या कंपनीचे नाव असते, ती जेल आहे की क्रिस्टल आहे हे लिहिलेलं असतं. पेस्टच्या वेष्टनांवर बनवण्याची तारीख आणि संपण्याची मुदत दिलेली असते.
कारण संपण्याच्या तारखेपर्यंतच तुम्ही ती पेस्ट वापरू शकता. त्या शेवटच्या तारखेनंतर पेस्टचे वापर करू शकत नाही, म्हणजेच त्याची एक्सपायरी डेट संपलेली असते. मुलांनो, त्या वेष्टनांवर पेस्टमध्ये वापरले जाणारे घटक देखील असतात. पेस्टचे पॅकिंग करताना किती वजन आहे हे देखील असते. तसेच ही पेस्ट वापरल्यावर तुम्हाला त्याविषयी काही तक्रार करायची असेल तर टेलिफोन नंबर, वेबसाईट दिलेली असते. ती जिथे तयार केली जाते त्याचा संपूर्ण पत्ता तिथे नोंदवलेला असतो. तर यापुढे कोणताही पदार्थ घेताना त्यावरील एक्सपायरी डेट पाहूनच तो पदार्थ घ्या. अपमार्जके, डिटर्जंट्स. अपमार्जन म्हणजे स्वच्छ करणे आणि अपमार्जक म्हणजे स्वच्छ करणारा पदार्थ. कपडे धुण्याचा साबण, कपडे धुण्याची पावडर, कपडे धुण्याचा सोडा, शॅम्पू, लिक्विड सोप, रिठा, शिकाकाई हे स्वच्छ करणारे पदार्थ म्हणजे अपमार्जके आहेत. हे सर्व पदार्थ वस्तूतील घाण व मळ काढून टाकतात, म्हणजेच वस्तू स्वच्छ करतात. शरीराच्या स्वच्छतेसाठी आपण साबण वापरतो, तर कपड्यांच्या स्वच्छतेसाठी साबण आणि धुण्याची पावडर वापरतो. मुलांनो, आता आपण अपमार्जकांचे गुणधर्म बघण्यासाठी एक प्रयोग करूया. साहित्य: काचेची स्वच्छ बाटली, पाणी, तेल, अपमार्जक इत्यादी साहित्य आपल्याला प्रयोगासाठी लागेल. कृती: प्रथम काचेच्या स्वच्छ बाटलीत पाणी घ्या. त्यात थोडे तेल घाला. तेल बाटलीत टाकल्यावर तेलाचा थर पाण्यावर तरंगेल. तेल व पाणी एकत्र होण्यासाठी बाटली जोर जोराने हलवा. असे केले तरी तुम्हाला थोड्या वेळाने बाटलीतील द्रव्य स्थिर झाल्यावर पुन्हा तेल पाण्यावर तरंगताना दिसेल. हे करून झाल्यावर आता तुम्ही अपमार्जकच्या द्रावणाचे थोडे थेंब या मिश्रणात म्हणजेच तेल व पाण्यात टाका. नंतर बाटली पुन्हा वेगात हलवा. हे करून झाल्यावर तुम्ही निरीक्षण केले तर तुम्हाला पाणी व तेल एकजीव झाल्याचे आणि मिश्रणाचा रंग देखील दुधाळ झाल्याचे दिसेल. हा प्रयोग करून झाल्यावर तुमच्या काय लक्षात आलं ते सांगा पाहू.
सर, या प्रयोगात बाटलीतील तेल व पाणी प्रथम एकत्रित होत नाहीत. तेल नेहमी पाण्यावर तरंगतं, पण जेव्हा आपण अपमार्जकचे थेंब त्याच्यात टाकले तेव्हा मात्र तेल पाण्यावर न तरंगता त्या मिश्रणात एकजीव झाले. तसेच पाण्याचा रंग देखील दुधाळ झाला. पण असे का झाले ते आम्हाला कळलं नाही, ते सांगा ना.
मुलांनो, अपमार्जकांचे रेणू जास्त लांबीचे असतात आणि त्यांच्या दोन्ही टोकांचे गुणधर्म वेगवेगळे असतात. वरील आकृतीत दाखवल्याप्रमाणे अपमार्जकाचा रेणू त्याच्या एका टोकाशी पाण्याचा रेणू तर दुसऱ्या टोकाशी तेलाचा रेणू पकडून ठेवतो. त्यामुळे ते तेलाचे रेणू पाण्यात मिसळतात.
मळकट कपडे व शरीर धुताना त्यांच्यावर साबणाची अशीच क्रिया होते. दैनंदिन जीवनात केसांना तेल लावणे, हातांना व पायांना जेल, व्हॅसलिन लावणे अशा विविध कारणामुळे आपले शरीर, कपडे तेलकट होतात. हा तेलकट थर आपल्या कपड्यांमधील उभ्या आडव्या धाग्यांमध्ये घट्ट चिकटून बसतो. तो काढण्यासाठीच आपण साबण वापरतो. पाणी व तेल दोघांनाही पकडून ठेवण्याच्या गुणधर्मामुळे साबण मिसळलेले पाणी अनेक प्रकारच्या पृष्ठभागांवर सहज पसरतं. मुलांनो, पृष्ठभागावर पसरण्याच्या या गुणधर्माला पृष्ठ सक्रियता म्हणतात. अपमार्जके हे पृष्ठ सक्रिय म्हणजे सरफेस ॲक्टिव्ह असतात. पृष्ठ सक्रियतेचा होणारा एक परिणाम म्हणजे फेस होणे. निसर्ग निर्मित अपमार्जके. मुलांनो, काही अपमार्जके ही निसर्ग निर्मित असतात. रिठा, शिकेकाई हे पदार्थ निसर्ग निर्मित अपमार्जके म्हणून वापरले जातात. रिठा, शिकेकाईने पूर्वीच्या काळात बायका केस धुवत असत. आज देखील रिठा, शिकेकाई यांसारख्या पदार्थांचा वापर वेगवेगळ्या प्रकारच्या शॅम्पूमध्ये केला जातो. या निसर्गनिर्मित अपमार्जकांचा म्हणजेच रिठा, शिकेकाई यांचा मानवी त्वचेवर तसेच रेशमी कपडे, लोकरीचे धागे यांवर अनिष्ट परिणाम होत नाही. रिठा व शिकेकाई यांमध्ये सॅपोनिन नावाचा रासायनिक पदार्थ असतो. मुलांनो, तुम्हाला माहिती आहे का, रिठ्याला इंग्रजीमध्ये सोपनट तर शिकेकाईला सोप पॉड असं म्हणतात. मानवनिर्मित अपमार्जके. मुलांनो, साबण हा मानवनिर्मित अपमार्जक आहे, पण तो कसा तयार केला गेला? तर सुमारे 2000 वर्षांपूर्वी साबणाचा शोध पाश्चिमात्य देशांमध्ये लागला असं म्हटलं जातं. पूर्वीच्या काळी प्राण्यांची चरबी आणि लाकडाची राख वापरून साबण तयार केला जात होता. सध्या विविध प्रकारचे साबण आपल्याला बाजारात पाहायला मिळतात. भांड्यांचे, कपड्यांचे आणि अंघोळीचे असे विविध प्रकारचे साबण आपण वापरतो. त्यांच्यात काय फरक असतो ते पाहू. त्या प्रत्येक साबणात वेगवेगळे घटक वापरले जातात. त्यामुळे साबणाचे दोन प्रकार पडतात. साबणाचे प्रकार: 1 कठीण साबण आणि 2 मृदू साबण. कठीण साबण. कपडे आणि भांडी धुण्यासाठी कठीण प्रकारचे साबण वापरतात. हा तेलाम्लांचा सोडियम क्षार असतो. मृदू साबण. मृदू साबण स्नानासाठी म्हणजेच अंघोळीसाठी वापरतात. या प्रकारचे साबण म्हणजे तेलाम्लांचा पोटॅशियम क्षार असतो. त्यामुळेच आपल्या अंगाची आग होत नाही. मुलांना, तुम्हाला माहितीये का, विहिरीच्या किंवा कूपनलिकेच्या म्हणजे ट्यूबवेलच्या कठीण पाण्यात साबणाचा फेस न होता त्याचा साका तयार होतो. त्यामुळे अपमार्जन करण्याचा साबणाचा गुणधर्म नष्ट होतो.
साबणातील सोडा आणि इतर द्रव्ये पाण्यात न विरघळता पाण्याच्या तळाशी जाऊन चुन्याच्या रूपात तेथे जमा होतात, त्यालाच साका असं म्हणतात. मुलांनो, आपल्या वापराच्या गरजेनुसार अपमार्जकांमध्ये सुगंधी द्रव्ये, रंगद्रव्ये, जंतुनाशके, अल्कोहोल, फेननाशक, कोरडेपणा टाळणारे पदार्थ, रेती इत्यादी पूरक घटक मिसळून त्यास उपयुक्त गुणधर्म दिले जातात. संश्लिष्ट अपमार्जक, सिंथेटिक डिटर्जंट. संश्लिष्ट म्हणजे काय? मुलांनो, संश्लिष्ट या शब्दाचा अर्थ असा होतो की संयोगाद्वारे निर्माण होणारी वस्तू किंवा अनेक घटक एकत्रित करून त्याद्वारे मूळ वस्तूंसारखी एखादी कृत्रिम वस्तू तयार करणे. साबणाची जागा आता मानवनिर्मित संश्लिष्ट अपमार्जकांनी घेतली आहे. हे अपमार्जक तयार करण्याच्या अनेक पद्धती आहेत. संश्लिष्ट अपमार्जकांच्या रेणूंमध्ये मोठ्या लांबीचे घटक असतात. हे घटक प्रामुख्याने स्निग्ध पदार्थ किंवा केरोसिन या कच्च्या मालापासून मिळवले जातात. नंतर मग या घटकांवर विविध रासायनिक क्रिया केल्या जातात. या सर्व प्रक्रिया करून संश्लिष्ट अपमार्जके बनवली जातात. संश्लिष्ट अपमार्जकांचा वापर बाजारात मिळणाऱ्या विविध प्रसाधनांमध्ये करतात. ही संश्लिष्ट अपमार्जके कठीण पाण्यात सुद्धा विरघळतात आणि वापरातही येतात. साबणाची निर्मिती, प्रिपरेशन ऑफ सोप. मुलांनो, तुम्हाला हे माहीत असेल की साबण आपण देखील बनवू शकतो. आता आपण साबण तयार करण्याचा एक प्रयोग करूया. प्रयोगासाठी लागणारं साहित्य आणि कृती काय आहे ते पहा. साहित्य: 15 ग्रॅम सोडियम हायड्रॉक्साईड, 60 मिलीलिटर खोबरेल तेल, 15 ग्रॅम मीठ, सुवासिक द्रव्य, काचकांडी, चंचुपात्र, तिवई, लोखंडी जाळी, बर्नर, पाणी, साचा इत्यादी. कृती: प्रथम एका चंचुपात्रात 60 मिलीलिटर खोबरेल तेल घ्या. नंतर 15 ग्रॅम सोडियम हायड्रॉक्साईड घेऊन ते 50 मिलीलिटर पाण्यात विरघळावा. काचेच्या कांडीने तेल ढवळत असताना त्यामध्ये सोडियम हायड्रॉक्साईडचे द्रावण हळूहळू टाकून मिसळा. हे मिश्रण ढवळत राहा. तसेच मिश्रण ढवळताना त्या मिश्रणाला उष्णता द्या. 10-12 मिनिटे हे मिश्रण उकळवा. पण हे मिश्रण गरम करताना उतू जाणार नाही याची काळजी घ्या. मुलांना, 200 मिलीलिटर पाण्यात 15 ग्रॅम मीठ विरघळावा. नंतर मीठ विरघळलेले पाणी या गरम मिश्रणात म्हणजेच खोबरेल तेल व सोडियम हायड्रॉक्साईडच्या मिश्रणात टाकून ढवळा. पहा, या रासायनिक कृतीने तयार झालेला साबण पाण्यावर तरंगताना दिसतो आहे. आता तो घट्ट झाला. नंतर मग तुम्ही तो घट्ट झालेला साबण काढून त्यात सुवासिक द्रव्य मिसळून साच्याच्या साहाय्याने साबणाची वडी पाडा.
या कृतीमध्ये स्निग्ध पदार्थ व अल्कलीचा संयोग होतो. पदार्थांचा संयोग होत असताना तिथे तेलाम्लांचे क्षार तयार होतात. रासायनिक दृष्टीने साबण म्हणजे तेलाम्लांचा सोडियम किंवा पोटॅशियम क्षार असतो. सिमेंट. मुलांनो, सांगा पाहू, बांधकामासाठी वापरले जाणारे पदार्थ कोणते?
सर, बांधकामासाठी रेती, चुना, माती, सिमेंट, विटा असे निरनिराळे पदार्थ वापरले जातात.
ही चित्रे पहा. या चित्रांमध्ये दिसणाऱ्या घरांपैकी मजबूत बांधकाम कोणते असेल आणि का?
सर, पहिलं घर मातीचं बांधलेलं आहे. दुसरं घर काटक्या पेंढा यांनी तयार केलंय, तर तिसरं घर हे सिमेंट पासून तयार केलेलं आहे. मातीच्या घराला पावसाळ्यात ओल येण्याची शक्यता असते. वादळात काटक्यांनी बनवलेलं घर उद्ध्वस्त होऊ शकतं, पण सिमेंट वापरून बनवलेलं घर खूप मजबूत असतं. तसेच कोणत्याही ऋतूत त्या घरात त्रास होत नाही. यावरून या सर्व घरांमध्ये सिमेंट पासून तयार केलेलं घर खूप मजबूत असेल.
सिमेंट उत्पादन म्हणजेच सिमेंट प्रोडक्शन. तुम्ही सिमेंट कधी बघितलंय का?
हो सर, मी सिमेंट बघितलंय. सिमेंट म्हणजे हिरवट राखाडी रंगाची बारीक पावडर असते.
अगदी बरोबर. पण मुलांनो, या सिमेंटमधील घटक कोणकोणते आहेत, ते कसे तयार करतात हे तुम्हाला माहिती आहे का?
नाही सर, आमच्या घराचं बांधकाम चालू असताना सिमेंट बघितलं आहे, पण ते कसं तयार होतं, त्याच्यात कोणकोणते घटक असतात हे आम्हाला माहीतच नाही.
ठीक आहे, मी सांगतो. मुलांनो, सिमेंट हे बांधकामातील महत्वाचं साहित्य आहे. त्यापासून कॉन्क्रीट तयार केलं जातं. या कॉन्क्रीटचा वापर करून पत्रे, विटा, खांब, पाईप बनवतात. सिमेंट ही कोरडी सूक्ष्म कण असलेली हिरवट राखाडी रंगाची पूड असते. सिमेंट हे सिलिका म्हणजेच वाळू, ॲल्युमिना म्हणजेच ॲल्युमिनियम ऑक्साईड, चुना, आयर्न ऑक्साईड व मॅग्नेशिया म्हणजेच मॅग्नेशियम ऑक्साईड या सर्व घटकांपासून तयार केले जाते. पोर्टलँड सिमेंट हा बांधकामासाठी वापरला जाणारा प्रमुख प्रकार आहे. पोर्टलँड सिमेंट हे 60% चुना म्हणजेच कॅल्शियम ऑक्साईड, 25% सिलिका म्हणजेच सिलिकॉन डायऑक्साईड आणि 5% ॲल्युमिना, उरलेला भाग आयर्न ऑक्साईड व जिप्सम म्हणजेच कॅल्शियम सल्फेट या कच्च्या मालापासून बनवतात. पोर्टलँड हे इंग्लंडमधील एक बेट आहे आणि पोर्टलँड सिमेंटचा पोत त्या बेटावर काढण्यात येणाऱ्या दगडासारखा असतो, म्हणून या सिमेंटला पोर्टलँड सिमेंट असं नाव दिलंय.
सर, प्राचीन काळात देखील सिमेंटचा वापर लोक बांधकामासाठी करत होते का?
प्राचीन काळात देखील रोमन लोकांनी सिमेंट व कॉन्क्रीट तयार केलं होतं.
हे लोक भिजवलेल्या चुन्यात ज्वालामुखीची राख घालून जलीय सिमेंट तयार करत होते. ते सिमेंट अतिशय टिकाऊ होतं. नंतर रोमन साम्राज्य लयाला गेलं, म्हणजेच नष्ट झालं. त्याचबरोबर सिमेंट निर्मितीची ही कलाही लोक विसरून गेले. नंतर 1756 मध्ये ब्रिटिश अभियंते म्हणजेच इंजिनियर जॉन स्मिटन यांनी जलीय सिमेंट बनवण्याची पद्धत शोधून काढली. कॉन्क्रीट. मुलांना, कॉन्क्रीट म्हणजे सिमेंट, पाणी, वाळू व खडी यांच्यापासून तयार केलेलं मिश्रण होय. कॉन्क्रीटपासून विटा, खांब, पाईप बनवले जातात. स्लॅब भक्कम होण्यासाठी, गळती होऊ नये म्हणून त्यामध्ये विशिष्ट प्रकारची द्रव्ये मिसळली जातात. अलीकडच्या काळात दळणवळणाचा प्रसार खूप जलद गतीने झाला आहे. तसेच रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात जड वाहनांची रहदारी असते. त्यामुळे रस्ते भक्कम असणे खूप आवश्यक असते. कॉन्क्रीटपासून बनवलेले रस्ते खूप भक्कम असतात. म्हणूनच आपण रस्ते बनवण्यासाठी कॉन्क्रीटचा वापर करतो. मुलांनो, तुम्हाला माहीत आहे का की पाण्याला कठीणपणा कशामुळे येतो? नाही माहीत? बरं, मीच सांगतो. पाण्यात जर कॅल्शियम बायकार्बोनेट्स आणि मॅग्नेशियम बायकार्बोनेट्स, क्लोराइड्स आणि सल्फेट्स विरघळलेले असतील तर पाण्याला कठीणपणा येतो. अशा कठीण पाण्यात साबणाला फेस येत नाही, हे तुम्हाला माहीतच आहे. मात्र संश्लिष्ट अपमानार्क म्हणजेच सिंथेटिक डिटर्जंट कठीण पाण्यात सुद्धा वापरता येतात. तर मुलांनो, आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन पाठाच्या वेळी.